Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक नऊ जून रोजी केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त मंचानं पुकारलेला भारत बंद संप घेण्यात येऊन त्या संपाला पाठिंबा म्हणून C I T U संलग्न महात्मा ज्योतिबा फुले महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनकडून नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून शासनाच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यानंतर विभागीय महसूल आयुक्तांना निवेदनही देण्यात आले. सदर निवेदनात म्हटलंय की कामगार विरोधी चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूचे कायदे करा, तसंच कडक अंमलबजावणी करा, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगातील सेवेचं खाजगीकरण थांबवा, लोकशाहीवर तसंच स्वातंत्र्यावर हल्ला करणारं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, रेल्वे मालधक्क्यावरील माथाडी कामगारांसाठी रेल्वे प्रशासनानं पिण्याच्या पाण्याची व विश्रामगृहाची व्यवस्था करावी, कामगारांचं मासिक वेतन दर महिन्याच्या एक ते सात तारखेच्या आत करावं, माथाडी कामगारांना अपघात नुकसान विमा लवकर देण्यात यावा, माथाडी कामगारांना पेन्शन योजना लागू करा, माथाडी मंडळाकडून कामगारांची मजुरी वाढ करार वेळेवर करण्यात येऊन मंडळाकडून मजुरीवरील लेव्ही वाढ करावी, माथाडी कामगारांसाठी शासनानं घरकुल योजना राबवावी, सिंहस्थ कुंभमेळ्यात रेल्वे मालधक्का स्थलांतरित होणार असून माथाडी कामगारांवर उपासमारीची वेळ येणार आहे, त्या सर्व माथाडी कामगारांना आर्थिक मोबदला द्यावा यासह इतर मागण्या शासनानं त्वरित सोडवाव्यात, तसंच जटिल कामगार कायदे मागे घ्यावेत. सदर निवेदनावर जनरल सेक्रेटरी कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे, प्रकाश चौधरी, सोमनाथ खैरनार, स्वरूप वाघ, अंकुश दिंदळे, सखाराम साठे, शिवाजी फलके, भगवान खाडे, किरण काळे, पांडुरंग बिन्नर, अंकुश गोडे, सोमनाथ जाधव, बाळू बोडके, लखन गुंजाळ, पंढरीनाथ वानुसे आदींसह कामगार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik road.